लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ औरंगजेबाचा जन्मही गुजरात मध्ये झालेला आहे संजय राऊत भाजपला औरंगजेबावर एवढं प्रेम का आलं आहे एवढं प्रेम आहे का औरंगजेबावर औरंगजेब शासक होता आणि त्याने महाराष्ट्रावर वारंवार हल्ले केले त्याचा जन्म गुजरातमध्ये झाला आहे हे जर चुकीचे असेल तर भाजपने आम्हाला इतिहास सांगितला पाहिजे की औरंगजेबचा जन्म कुठे झाला होता जसं आम्ही गर्वाने म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर बाळासाहेब ठाकरे यांच्यासारख्या महान योद्ध्यांचा जन्म महाराष्ट्रात झाला आहे महात्मा गांधी सरदार वल्लभभाई पटेल यासारख्या महान नेत्यांचा जन्म गुजरातमध्ये झालेला आहे औरंगजेबाचा जन्मसुद्धा गुजरातमध्ये झालेला आहे तर मी काय चुकीचं बोललो ज्या मातीत औरंग था जन्म झाला त्या मातीचे काही गुणधर्म राज्यकर्त्यांना लागलेले असतील मोदी आणि शहा त्याचप्रमाणे महाराष्ट्रावर हल्ले करत आहेत महाराष्ट्र तोडण्याचा महाराष्ट्र लुटण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्यात कोणाला मिरची लागण्याची काय गरज आहे मी कोणाला औरंगजेब नाही म्हटलं ही एक विकृती आहे जे महाराष्ट्रावर चाल करून येतील त्यांना गाडू व्यक्तिगत नाही हा इतिहास आहे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यापासून ही भाषा आम्ही बोलतो ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रावर हल्ले करून महाराष्ट्र संपवण्याचा प्रयत्न केला त्यांना याच मातीत आम्ही गाडले त्यांना एवढ्या मिरच्या झोंबायचं कारण काय मोदींच्या बाजूला लावा औरंगजेबांचे फोटो तुम्ही त्याच वृत्तीचे लोक आहात क्रूर क्रूरसृढ बुद्धीने वागणारे लोक आहात बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेब ठाकरे यांच्याबद्दल यांच्या बाबतीतलं अत्यंत दळभद्री विधान नरेंद्र मोदीनं केलेलं आहे अत्यंत देवता समान अशी व्यक्तिमत्व होती या दोन्ही व्यक्तिमत्वांना महाराष्ट्र पोचतो आणि त्यांना तुम्ही नकली म्हणता ही तुमची हिंमत आणि म्हणून आम्ही म्हणतो तुम्ही औरंगजेबाचे संतान आहात तुम्ही औरंगजेबाचे वंशज आहात तेलंगणात जाऊन महाराष्ट्राबद्दल अशा प्रकारची भाषा करणं हे बरोबर नाही यालाच तर सुडाचं राजकारण म्हणतात सत्तेचा गैरवापर म्हणतात लफांगेगिरी आणि भय म्हणतात महाराष्ट्रात आणि मुंबईत आम्ही कुठेही सभा घेतली तरी आमच्या सभेला लोक येतील भाड्याने आम्हाला लोकं आणावी लागत नाहीत तुम्ही त्यांचा जुना टीचर टीचर दाखवा मोदी हो आणि शहा यांना महाराष्ट्रात पाय ठेवू देऊ नका हे कोण म्हणालं होतं आता हे वाघ एकत्र येत आहेत ते लांडगे आहेत आमच्या पक्षाकडून प्रतिनिधी जातील अत्यंत गंभीर मुद्दा आहे अकरा बारा दिवसांनी दहा टक्के मतदान वाढवतात हा एक संशोधनाचा विषय आहे तिथला भारतीय जनता पार्टी का औरंगजेब के ऊपर प्यार उमड है औरंगजेब के ऊपर औरंगजेब एक शासक था और उस शासक ने महाराष्ट्र के ऊपर बार-बार हमले की अत्याचार की, की उसका जन्म गुजरात में हुआ था क्या ये गलत है मोदी जी ने या भारतीय जनता पार्टी ने उस बारे में फिर हमें इतिहास बताना चाहिए कि औरंगजेब का जन्म कहां हुआ था जैसे तो हम गर्व से कहते हैं छत्रपति शिवाजी महाराज शाहू फुले अंबेडकर बाला साहब ठाकरे ये सब महान योद्धा इनका जन्म महाराष्ट्र में हुआ हम गर्व से कहते हैं महात्मा गांधी सरदार वल्लभ भाई पटेल जैसे महान नेताओं का जन्म गुजरात में हुआ आई रिपीट महान नेताओं का जन्म गुजरात उसी तरह से एक औरंगजेब का जन्म जिसने पूरे देश को पूरे देश को अपने पकड़ में लेने की कोशिश की थी खास करके महाराष्ट्र के साथ संघर्ष किया था उसका जन्म औरंगजेब का जन्म गुजरात में हुआ दाहोद में उसमें मैंने गलत क्या कहा है तो जिस मिट्टी में औरंगजेब प्राजनक हुआ है उस मिट्टी का थोड़ा गुण धर्म वहां के राज्यकर्ताओं को लगा होगा उसी तरह से मोदी जी और शाहजी उसी तरह से महाराष्ट्र के ऊपर हमले कर रहे हैं महाराष्ट्र को तोड़ने की कोशिश करते हैं महाराष्ट्र लूटने की कोशिश करते हैं उसमें मिर्ची लगने की क्या जरूरत है किसी को मैंने तो किसी को औरंगजेब नहीं कहा है कि एक विकृति है एक, वि, एक वृत्ति है तो भाषा के लिए मोहन जे महाराष्ट्रावर चाल, ये है। चाल जानी जानी करून येतील त्यांना गाडू व्यक्तिगत नाही हा इतिहास आहे हे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यापासून ही भाषा आम्ही बोलतो ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रावर हल्ले करून महाराष्ट्राला खतम करण्याचा प्रयत्न केला त्यांना याच मातीत आम्ही गाडलेला आहे मग अफजल खान असेल शाहिस्त खान असेल औरंगजेब असेल असे अनेक लोक आहेत ज्यांनी महाराष्ट्रावर हल्ले केले त्यांना आम्ही गाडलो महाराष्ट्र हा आम्ही संघर्ष करून मिळवलेला आहे हवतात्म्य देऊन मिळवलेला आहे याच्यामध्ये काय चुकीचं आहे का नाही ना एवढं ना। त्यांना मिरच्या झोंबायचं कारण काय औरंगजेबाचे लावा तुमच्या मोदींच्या बाजूला फोटो लावा तुम्ही त्याच वृत्तीचे लोक आहात क्रूर बुद्धीने वागणारे बड़ा धर्मांतरण धर्मांतरित राजकारण करना रही प्रधानमंत्री का बयान आया कि बाला साहब ठाकरे की जो तो शिवसेना है उसकी नकली संतानों को जिस तरह से वो यूज करें इस तरह से कहा अगर उद्धव ठाकरे जी को कोई नकली संतान कहते हैं बाला साहेब ठाकरे जी का और शिवसेना का तो ये महाराष्ट्र का अपमान करते एक देवता समान माता पिता थे बाला ठाकरे और मां बिनाताई ठाकरे पूरी महाराष्ट्र उनकी पूजा करता है शायद मोदी जी ये भूल गए हैं मोदी जी के दिमाग में कुछ गड़बड़ लगती है आजकल और अगर कोई बाला साहब ठाकरे और मां साहब मीना साहब ठाकरे मीनाताई था ठाकरे का अपमान इस तरह से करता है तो महाराष्ट्र नहीं करेगा आप अपने संतान की बात करिए अगर किसी को संतान होगी तो आपकी असली संतान हमने ये उसका नोटिंग किया है महाराष्ट्र की जनता ने नकली संतान माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या बाबतीत अत्यंत दळभद्री विधान नरेंद्र मोदींनी केलेलं आहे अत्यंत देवता समान अशी व्यक्तिमत्व होती आणि ही दोन्ही व्यक्तिमत्व मासाहेब मीनाताई ठाकरे एक मांगल्य मूर्ती इंदुर्ग सम्राट बाळासाहेब ठाकरे या दोघांनाही या दोन्ही व्यक्तिमत्वांना महाराष्ट्र पुजतो त्यांना तुम्ही नकली म्हणता ही तुमची हिंमत आणि म्हणून आम्ही म्हणतो तुम्ही औरंगजेबाचे संतान आहात तुम्ही औरंगजेबाचे वंशज आहात हे जे बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेब मिनाताई ठाकरे यांना नकली म्हणत असाल आणि आम्ही सगळी त्यांची संतान आहोत ही अकरा कोटी जनतेवर त्यांनी पुत्रवत प्रेम केलेलं आहे आम्हाला घडवलं आहे त्यांना जर तुम्ही नकली म्हणत असाल आणि आम्हाला नकली संतान म्हणत असाल हा प्रश्न फक्त शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा नाही आहे या महाराष्ट्रावर ममतेची पाखर घालणाऱ्या बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेबांच्या अपमानाचा विषय आहे आणि तेलंगणात जाऊन या औरंगजेबाद का संतानानी अशा प्रकार भाषा कर महाराष्ट्र विषय ये बरोबर तो पार्टी के नेता है एम पी है उन्होंने कहा कि श्रीकांत सिंधे के माथे पे लिखना चाहिए कि वो गद्दार बेटे हैं और बाद में संजय निरुपम का भी बयान आया कि देखिए किसी का बयान आता है उसका ऊपर मैं मेरा वक्तव्य नहीं देता हूँ इतना शिंदे गद्दार है क्या नहीं इतना ही आप कहिए ना सवाल यही है इकना सिंधे और उनके चालीस लोग पूरा देश उनको गद्दार कहता है उनके ऊपर थूकता है मैं ये नहीं कहूंगा कौन क्या बोलता है मैं मेरी बात बोलता हूँ ये चालीस लोग गद्दार है क्या नहीं अजीत पवार के साथ जो चालीस लोग गए हो, गद्दार है क्या नहीं लोग उनको गद्दार बोलते हैं क्या नहीं बेईमान है क्या नहीं पचास खोके एकदम ओके किसको बोलते हैं हमको बोलते हैं को उनको बोलते हैं तो ये बात छोड़ दीजिए आप उद्धव ठाकरे यांच्या सभेसाठी शिवाजी पार्क मैदानाची मागणी करण्यात आली होती मात्र ती परवानगी आता मनसेला देण्यात आली आहे त्यांचा एकही उमेदवार या लोकसभेचा उमेदवार नाही हो याला असतं सुडाचं राजकारण म्हणतात सत्तेचा गैरवापर म्हणतात काय लफंगेगिरी म्हणतात आणि है क्या नाही लोक उनको गद्दार बोलते है नाही बेईमान है क्या नाही पचास खोके एकदम ओके किसको बोलते है? हमको बोलते है को उनको बोलते है तो हे बादे आप उद्धव ठाकरे यांच्या सभेसाठी शिवाजी पार्क मैदानाची मागणी करण्यात आली होती मात्र ती परवानगी आता मनसेला देण्यात आली आहे एकही उमेदवार या उमेदवार हो याला तर सुडाचं राजकारण म्हणतात सत्तेचा गैरवापर म्हणतात काय लफंगेगिरी म्हणतात आणि भीती म्हणतात भय हे भीतीतून होत आहे महाराष्ट्रात आणि मुंबईत आम्ही कुठेही सभा घेतली तरी लोक आमच्या सभेला इथे भाड्याने लोक आणावे लागणार नाही कोण म्हणत आहे बघा असा आहे की तो एक जुना टीजर दाखवा की नरेंद्र मोदी आणि अमित शाहला या महाराष्ट्रात पाय देऊ ठेवू नका म्हणून बरं का नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना महाराष्ट्रात पाय ठेवू देऊ नका हे कोण म्हणाल होत कोण म्हणाल होत तुम्ही सांगा हो तो संगा ना का तुम्हें का लास्ता है तुम्हें बतमया दाखिल ना अच्छा मत वाघ एकत्र रहता है लाणगेत उत्तर पश्चिम सीट से आपके उम्मीदवार है अमोल की उनको लेकर बीजेपी द्वारा आरोप लगाया जा रहा है।, में 1993 तो है ये गलत है ये गलत है ये बीजेपी का पूरा एक षड्यंत्र होता है अपने लोग घुसा देते हैं अंदर और फोटो निकाल देते हैं मालूम नाही हजारो की संख्या में भीड आती है लाखों की संख्या में भीड आती आता अमोल कीर्तीकर जीत रेंद्री निवडणूक आयुक्तांची आज इंडिया ब्लॉक भेट घेणार आहे पार्टीकडून प्रतिनिधी जातील एवढंच मी सांगेन अत्यंत गंभीर मुद्दा आहे अकरा बारा दिवसांनी दहा टक्के मतदान हे वाढवतात हा एक हा एक संशोधनाचा विषय चला थँक्यू पक्ष बदल असं म्हणणार रवींद्रा मला रवींद्रा असं म्हणतात असे दोनच मार्ग माझ्यासमोर होते खरं बोलले एकनाथ शिंदे समोर एकनाथ शिंदेची सुद्धा तीच भूमिका होती जेल की गद्दारी त्यांनी जेलच्या ऐवजी गद्दारी म्हणजे पक्षांतर आणि बहुतेक त्यांच्या बरोबरच्या सगळ्या लोकांनी तोच मार्ग स्वीकारला जेलमध्ये जाण्याची हिंमत या लोकांनी दाखवली नाही कधीच आम्ही दाखवली आम्ही पक्षांतर नाही केलं आम्ही जेलमध्ये गेलो या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये अनेक स्वातंत्र्यवीरांनी ब्रिटिशांची शरणागती पत्करली नाही जेलमध्ये गेले ना हौतात्म्य पत्कर छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा टाकले त्याच्यामुळे या सगळ्या लोकांना कोणत्याही स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारकाचं नाव घ्यायची अवकाद नाही शिवाजी महाराजांचं नाव त्याने घेऊच नाही हे सगळे योद्धे लढवय होते आपण शरणागत झालेला आहात आपण गुलामी पत्करलेली आहे तुम्ही त्या पाहिजे पाहिजे उगा छात्या उगा बोलू राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर